श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. श्री राम सच्चिदानंद घनलीला अवतार परम पावन खेळ खेळे विचित्र विधान विद्याचे महिमानन
कळे ज्याचे. असो पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका बसलेले सर्व श्रोते मंडळी, साधू संत यांना साष्टांग प्रणिपात करून कथेला सुरुवात. कथेचे अनुसंधान सच्चिद आनंद स्वरूप असणारे प्रभू रामचंद्र आहेत. लीलेनं देह धारण करणारे असे अवताराला आलेले प्रभू रामचंद्र परम पवित्र आणि विचित्र असं असणारे खेळ खेळणारे. आजपर्यंत त्यांचा असणारा जी काय खेळ आहे आणि जी काय त्यांचे असणारा खेळ चाललेला आहे, ते खेळ, त्या खेळाचा महिमा ब्रह्मदेवाला सुद्धा आजपर्यंत कळला नाही असे असणारे प्रभू रामचंद्र.
ऐसा तो रघुपती भद्रासनी अयोध्ये प्रती बैसला जैसा नक्षत्रे भोवती
मध्ये चंद्र असे असणारे प्रभू रामचंद्र अयोध्या नगराच्या सिंहासनावर बसले. जसं आकाशात चांदण्यामध्ये चंद्र शोभावा तसं प्रभू रामचंद्र शोभून दिसतात.
भोवते राजे तपोधन तेने सम प्रसन्न वदन.
बरं.
बंदीजन करीती गुणवर्णन.
गंधर्व गायन करती. भोवती असणाऱ्या तपांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या तपोवनातील राजे बसलेले आहेत, बाजूला राजे बसलेले आहेत, म्हणजे गंधर्व गायन करतात, म्हणजे असणारे सगळी बाकीची डुकली हाणत्यात.
तदनंतर पूर्वी भरते राजे बोलाविले होते रणसह्यार्थे, ते विनिविते झाले रघुपती ते स्वदेशाते जावया.
त्याच्यानंतर पूर्वी भरतजीने आपल्यासाठी अयोध्या नगराचं रक्षण करण्यासाठी युद्धासाठी अनेक राजे बोलवले होते. ते राजे ही समोर आले आणि प्रभू रामचंद्रांना म्हणले, बास की आता आम्ही आमच्या गावाकडे जातो. म्हणले, लय दिवस झाले, किती दिवस? दमखावा आठवडाभर.
श्रीराम म्हणे रायासी तुम्हासी भरते रण सायासी पाचारिले परी तुमच्या प्रसादेसी आधीच रावण मारिला.
<laughs> प्रभू रामचंद्र सर्व राजांना म्हणू लागलेला आहेत, तुम्हाला भरतजीने असणारा रणांगणाच्या ठिकाणी असणारा मदतीसाठी बोलवलं होतं, पण काय सांगायचं, तुमच्या कृपा आशीर्वादाने राजा रावण आधीच मारला.
तरी आता स्वदेशा जावे मजमनी आठवावे म्हणून प्रतिपूर्वक गौरवे राजरायाची पूजा
पूजा करी. मग असणारे प्रभू रामचंद्र हात जोडले, म्हणजे आता तुम्ही तुमच्या गावाकडे जावा, पण मनात माझी सारखी आठवण राहू दे बरं का. जायचंय तर जावा. महाराज बी म्हणतात जायचं तर रविवारपासून जावा, पण आठवण राहू द्या कायम. श्रीराम जय राम जय जय राम बरं का, खरं बरं का, लक्षात ठेवा. प्रभू रामचंद्राचं सांगणार, पण मनात माझी असणार आहे सारखी आठवण राहू द्या म्हणजे असणारे राजांची पूजा केली, गौरव केला प्रभू रामचंद्रांनी. पुढं
ऐशी करुनिया पूजा कृपा श्रीराम बोले ओजा, तरी आता शीघ्र स्वदेशाचा आनंद निर्भर होऊनी.
मग अशा प्रकारची पूजा प्रभू रामचंद्रांनी केली. सर्व राजांना प्रभू रामचंद्र असणारा आवडीनं म्हणू लागले, तसं नाही राग रागा जावा आणि परत येऊ नका बरं का. इथं एका दुकानदाराची उधारी, तिसऱ्या दुकानदाराची उधारी, आमच्या घरच्यांना बी ताप, हा, परत माघारी इकडं फिरकू नका बघा. हा, तसं नाही, आवडीनं प्रीतीने असणार प्रभू रामचंद्र म्हणले जावा बरं का आपापल्या गावाकडे व्यवस्थित राहावा, आनंदाने राहावा.
ऐकोनी श्रीरामाचे वचन समती राजे मिळून श्री रघुपती करुणी वाम प्रदक्षिण स्वराष्ट्राते निघाले.
असं प्रभू रामचंद्राचं बोलणं ऐकलं सगळे असणारे राजे 300 मगाचे आलेले उठले आणि प्रभू रामचंद्राला उजवी प्रदक्षिणा घातली ना आपापल्या गावाकडे निघून गेले.
मार्गी करीती अनुवादाते मनती व्यर्थ बोलविले भरते पूर्वे कार्य केले श्री नागनाथे मग अयोध्येते आम्ही गेलो.
मग जाता जाता उगच उगच बरंच ना आम्हाला बोलिलं म्हणजे असणार युद्धात मदत कराय म्हणजे आधीच ते प्रभू रामचंद्र राजा रावणाला संपून टाकलं म्हणजे आणि आपण गेला अयोध्येत कशाला नुसतं खायला जामून खायला.
भरत आम्ही परिवारी पुढे जावे लंकेवरी तव श्रीराम लक्ष्मण मारुनी वैरी अयोध्ये भीतरी पयाले.
आणि भरतजी मिळून म्हणजे असणार लंकेला जावं, प्रभू रामचंद्राची मदत करावे म्हणून निघालो होतो. तिकीट बी काढली होती विमानाची, पण काय करायचं प्रभू रामचंद्र लक्ष्मण म्हणजे राजा रावणाला मारून माघारी आले.
आमुचे आगमन व्रता झाले परी रघुनाथे आम्हा समरिले आईचे म्हणत म्हणता पावले आपुल्याला नगराते.
वा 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 वा. पण असू द्या म्हणले असणार आपण प्रभू रामचंद्राच्या गावाला अयोध्येत गेलो, उगच उगं गेलो, फुकाट गेलो, तरी सुद्धा प्रभू रामचंद्राने आपला मान ठेवला, सन्मान केला, पूजा केली, आपल्याला वस्त्रदान केलं आणि आपापल्या गावाकडे प्रभू रामचंद्राने आपल्याला पाठवलं का नाही. असं बोलता बोलता आपापल्या गावात राजे पोहोचले.
तव एरीकडे भरत लक्ष्मण राया बोळवूनी स्वस्थानी जाण माग प्रवेश झाले अयोध्या भवन बहुविध धन आणोनी.
आणि इकडे असणाऱ्या भरतानी लक्ष्मण म्हणजे सर्व राजांची बोलवलं का आपापल्या गावाच्या ठिकाणी सर्वांची केलेलं आहे. मग मग आहे जनक राजा ठिकाणी आलेले आहेत. मग अजून पुन्हा दुसरं गोडवान उघडलं बाबा धनाचं कशासाठी वाचा.
राई श्रीराम कारणे पाठवली नाना परिचय भूषणे अश्वरथ गाज गोदने नाना उठे पाठविली.
मग म्हणजे असणारा प्रभू राम बरोबर आहे का? बरोबर वाचली का? हा, मग म्हणजे असणार आहे राजाने प्रभू रामचंद्रासाठी म्हणजे असणारा नाना प्रकारचे असणारे अलंकार, हत्ती घोडे असणारे रथ पाठवलेले होते. म्हणजे
शेळियाचे उदंड कळप नाना वेग्र हरिणे सर्प नाना जातीचे पक्षी अमुप श्रीराम सुखरूप व्हावया.
अनेक राजांनी प्रभू रामचंद्राला सुख वाटावं, आनंद वाटावा म्हणून नाना प्रकारच्या जातीचे पक्षी पाठवलेले होते. म्हणजे असणाऱ्या शेळ्यांच्या कळपच्या कळप पाठवले होते, वाघ पाठवले होते, सिंह बिबट्या बी होता म्हण.
चंदन परिजात केशर परिमळ नाना परिची परिमळे बहळ दिव्य वस्त्रे सुपरिमळ श्रीरामाशी दिदली.
चंदन दिलं, पारिजातक दिला असणारा नाना प्रकारचा असणारा सुंदर ज्याचे असणारा वासनिक असे फुलांची झाडं सुद्धा प्रभू रामचंद्राला दिलं. काय दान द्यायचं असतं वाचा.
आई रायाचे बलिदान घेऊन आले भरत लक्ष्मण प्रवेशले अयोध्या भवन जेथे परब्रह्म आपण असे.
आणि अशा प्रकारचा सर्व राजांनी कर दिलता. कर रूपात काय दिलं? सुंदर झाडं दिली, रथ, घोडे, हत्ती, असं पशु पक्षी प्रभू रामचंद्राला सुख वाटण्यासाठी असा कर म्हणून पैशाचा कर कोणी दिला नाही म्हणजे असणार. अशा प्रकारचा असणारा कर प्रभू रामचंद्राला दिलेला लक्ष्मण म्हणजे भरतजी प्रभू रामचंद्राच्या समोर घेऊन आलेले म्हणतात.
श्रीराम जाणविली मात स्वामी आले लक्ष्मण भरत राज यांचे भेटी सहित तुमच्या दर्शना येताती.
तेवढ्यात एक दूत गेला, म्हणला प्रभू राम राजन तुमच्या भेटीसाठी भरतजी शत्रुघ्न भरपूर राजांना घेऊन तुमच्या भेटीसाठी येत आहेत.
तुके बोलत ते समय रत्नाभरण्याची ते सभा ठाई आले दोघे बंधू पाही श्रीरामाशी भेटले.
एवढं बोलल्याबरोबर लगेच असणारे सर्व रत्नाने परिवत्स झालेलं भरत आणि लक्ष्मण प्रभू रामचंद्र सभेत उभ्या ठाकले.
श्रीरामाचे देऊनी आलिंगन पुढे देवी राज यांचे धन ते श्रीरामे समस्त देखून वाटीत झाला ते समाई.
लगेच प्रभू रामचंद्र दोघाला आलिंगन दिला आणि प्रभू रामचंद्रासमोर आलेला कर शेळ्या, मेंढ्या, हत्ती, घोडं, उंट सगळं राहणार नाना प्रकारचं सोनं नाणं प्रभू रामचंद्राच्या समोर ठेवलं. हो काही बाकीच्या राजांनी दिलेला कर प्रभू रामचंद्र त्यावेळेस आलेल्या राजाला लगेच वाटून टाकला.
सुग्रीवादी करुणी वानर विभीषणा सहित निशाचर श्रीराम केले आभर रत्नालंकार देऊनी.
देवाने सुग्रीव राजे होते, बिभीषण काका होते, असणारे अनेक प्रकारचे बिभीषण काका बरोबर राक्षस आले होते. सर्वांना प्रभू रामचंद्राने ते धनधान्य वाटून टाकलं.
दिदली समस्त वृक्षा प्रती संतुष्ट केल्या वानर पंक्ती एकी आभरणे बांधून हाती एकी गळा बांधिली.
मग असणाऱ्या जे काय असणारे हसवल होती, त्या हसवलाला प्रभू रामचंद्राने दागदागिने, वस्त्र, कपडे दिले, वानराला बी दिली. कुणी अंगात घातली, कुणी गळ्यात बांधली, कुणी कमरेला गुंडाळली, कुणी हा
एक मस्तकी हिरे कोविती एक करी मुद्रा घालिती एक ते दिवे भरणे वेळीती एक गाती नाचती श्रीरामा पुढे.
श्रीरामा पुढे आनंद वानराला झाला, अस्वला झाला. कोण अंगठी बोटात घालू लागला म्हणजे कोण असणारा हिरे माणिक मोती आपल्या मुकुटामध्ये डोक्यावर खाऊ लागलेला आहे. कोणी असणाऱ्या गळ्यात बांधू लागला, कोण पट्टा घेऊ लागला, कोण काय घेऊ लागला, नाचू लागला प्रभू रामचंद्र समोर.
एक श्रीराम पुढे पलंगती एक श्रीराम वाकुल्या दाविती एक ते कुशी खाजविती दात विचकिती श्रीरामा पुढे.
दात विचकविती श्रीरामा पुढे. आता प्रभू रामचंद्र माका चेष्टा असणारे चेष्टा करायला वानरांनी सुरुवात केली. कोण प्रभू रामचंद्र टुक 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 वाकडा असं खोजू लागलेला आहे, कोण कोण कुशी खाजू लागला, कोण असणारे प्रभू रामचंद्र पुढे उलट किरण मारू लागला. आनंदाने नावू गाचू गाऊ लागली, नाचू लागली.
आईचे संतुष्ट वृक्ष वानर श्रीराम पुढे करती गजर ते देखून श्रीरामचंद्र आनंदे त्वर डोलत असे.
आणि असे असणारे वंदन मंडळी हसवल आनंदित झालेले आहेत. आनंदाच्या भरात प्रभू रामचंद्र भगवान की जय असा गजर करू लागलेला आहे.
चंद्र भगवान की जय.
प्रभू रामचंद्राला आनंद वाटला, चांगला गजर झाला म्हणत्यात.
आके परिमळ द्रव्य घेऊन हाती एकमेकांते लाविती भोगता श्रीराम एक म्हणती
ग्रासोग्रासी वानर. असं अशा प्रकारे वानर मंडळी म्हणल्या तिथं असणार अनेक असणार सुवासिक द्रव्य होतं. काय होतं काय माहिती ते द्रव्य, द्रव्य म्हणजे असं कळलं ना, काहीतरी द्रव्य होतं सुवासिक वास येणार म्हणजे चेस अशी म्हणायची. आणि भक्ता प्रभू रामचंद्राचा काय काय पिणारे प्रभू रामचंद्र का तर हृदयात आत्मा म्हणून राहणारा रामच आहे. मी पित नाही बा, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने के लिए. अशा प्रकारचं वानर मंडळी म्हणजे भक्त प्रभू रामचंद्रच आहेत म्हणून असणारे एका मागून एक असणारे घास घेऊ लागलेत.
ऐसे एक समास पर्यंत सुखे वसते झाले होते अंत युग घटके समान जात श्री रघुनाथा
सन्निध. असं अशा प्रकारे एक महिना वानर मंडळ हसवला प्रभू रामचंद्राच्या अयोध्या नगरीत राहिलेले आहेत. अहो एक तास जर वाटला तर योग युग गेल्यासारखं प्रभू रामचंद्राच्या अयोध्येत वाटत होतं.
ऐसा क्रमाला प्रथम मास दुसरा मास प्रवर्तला वानरास दिवसे दिवस अति उल्हास श्रीराम भक्तास
जात. अशा प्रकारे एक वानर मंडळी एक महिना राहिली. बघता बघता दुसरा महिना बी झाला. देव आणि भक्ताचं नातं आणि आनंदात कित्येक दिवस राहिले.
द्रष्ट पुष्ट वृक्ष वानर आणि बिभीषणाचे रजनी चिर मागील विसरले ग्रहपुत्रदार श्री रघुवीर सेविता.
खरं आहे का नाही बघा बरं. प्रभू रामचंद्राची सेवा करता करता आणि त्या प्रभू रामचंद्रा त्यातलं खाता पिता दुष्ट पुष्ट झाले, पैलवानासारखं झाले. मग आता हे तर खायला मिळतं, प्यायला मिळतं, घराचं ध्यान निघाल का वाटत निघाल वा महाराज येईल का घराचं ध्यान? कशाला खायला प्यायला मिळतं म्हणजे झालं. त्यांना माहिती ते लागतं तयारीला, त्यांना माहिती असतं कुठं संपत. मग म्हणजे असणार आहे प्रभू रामचंद्राची सेवा करता करता वानर मंडळीला बिभीषण काकाला त्या हसवरांना खायला प्यायला भरपूर मिळायला लागलं. त्याच्यामुळे असणार घर दार पोर सगळे आपली पत्नी सुद्धा विसरून गेली म्हणतात.
एका जनार्दना शरण वानरेची श्री रघुनंदन अयोध्येची सुख संपन्न विराजमान
हा असो का बघा का आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले. शरण जाऊन म्हणतात वानर सहित अस्वल सहित आणि बिभीषण काका त्यांच्या असणाऱ्या चार हेरांसहित प्रभू रामचंद्र अयोध्या नगराचा राजे सुखाने आनंदाने करत आहेत. पण आता पुढच्या अध्यायात
पुढील कथा तिरसाळ जानर वानर राक्षसा लागून आज्ञा देले रघुनंदन स्वभावना
जावया. पुढील आता असणारी कथा अतिशय गोड आहे, सुंदर आहे, असणारी अतिशय रसाळ आहे, गोड आहे म्हणतात का. तर उद्याच्या अध्यायात प्रभू रामचंद्र वानर मंडळीला म्हणतात बास करा, किती दिवस राहायचे असते आता, म्हणजे जावा तुम्ही बी तुमच्या गावाकडे, म्हणजे आपापल्या का नाही काय स्वभावना आपापल्या घराकडे जावा असं आज्ञा प्रभू रामचंद्र देतील. मग आता जाते नाही का नाही जाते नाही वानर मंडळी उद्याच्यालाच ऐका बाबा.
असं गाव काका श्रोत्या मंडळीला म्हणतात, ते त्यांच्या सद्गुरूला शरण गेले, शरण जाऊन या जगताना संपवितात.
स्वाती श्री भावार्थ रामाने उत्तरकांड एक कार्टी काय वानर राक्षस सुख संपन्नता नाम 39
39 अध्याय. गोड श्री कृष्ण अर्पण वस्तू. शुभम भवन्तु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
श्री
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.